फेकरी येथील बौद्ध समाजातर्फे आमदार संजय सावकारे यांचा जाहीर सत्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहासाठी 50 लक्ष मंजूर करून आणल्याबद्दल भुसावळ येथील आमदार संपर्क कार्यालयात फेकरी येथील समस्त बौद्ध समाजाच्या वतीने आमदार संजय सावकारे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. सत्कार प्रसंगी आमदार सावकारे यांनी सांगितले की तथागत बौद्ध मंडळाची सामाजिक सभागृहाची मागणी होती व मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला तसे फेकरी येथे जाहीर केले होते. त्या संदर्भात पाठपुरावा सुरूच होता. आज प्रत्यक्षात मंजूर झाले असून याबाबतीत शासन निर्णय झाल्याचं त्यांनी सांगितले. प्रसंगी राजेंद्र चौधरी, गोलू पाटील, भुसावळ तालुका शेतकरी सहकारी संघाचे उपसभापती प्रशांत निकम, प्रवीण तायडे, मोहन वाघ, कौतिक वाघोदे, शेख पापा, शेख कालू, हाजी मुन्ना तेली, राजेश निकम पत्रकार, मिलिंद सुरवाळे, निशांत निकम, करण निकम, सनी वाघ, अरविंद सुरवाळे, अरुण निकम, प्रकाश सुरवाळे, चिंतामण सोनवणे, प्रफुल्ल निकम, आकाश निकम, प्रशिक गुडसल, पूर्वेश सुरवाळे, सम्राट रजाने, जितेंद्र निकम, मोहित सुरवाळे, निश्चल झोपे, विनोद भिरुड कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासाठी निधी मंजूर झाल्याने फेकरी गावच्या सरपंच चेतना संजय भिरुड व गावकऱ्यांनी आमदारांचे आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तथागत बौद्ध मंडळाचे अध्यक्ष राजकिरण निकम यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
फेकरी येथून तथागत बौद्ध मंडळाने जो सामाजिक सभागृहासाठी एक प्रस्ताव भाऊंना दिला होता 2023-24च्या दरम्यान आणि 21-22च्या दरम्यान भाऊ ज्यावेळेस आंबेडकर जयंतीला फेकरीला आले होते आणि त्या ठिकाणी भाऊंनी एक शब्द दिला होता. म्हणून आपण आपल्या एक मराठी संस्कृतीमध्ये म्हणतो की जैसा बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले. त्याच उक्तीप्रमाणे आज या ठिकाणी भाऊला आपण वंदन करण्यासाठी एक कृतज्ञता हा छोटासा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी तथागत बौद्ध मंडळ, तक्षशिला मंडळ फेकरी, पंचशील मंडळ फेकरी आणि समस्त बौद्ध समाजातर्फे या ठिकाणी भाऊंचे आभार व्यक्त करतो. आणि भाऊंनी जो आमचा शब्द या ठिकाणी प्रमाण मानून मंत्रिमंडळात या ठिकाणी सतत पाठपुरावा करून जो या ठिकाणी 50 दशलक्षाचा हॉल आमच्यासाठी मंजूर करून दिला, त्यासाठी भाऊंसाठी या ठिकाणी भाऊंचं या ठिकाणी स्वागत करूया.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त फेकरीला गेलो होतो, तेव्हा रवी किरण आणि तिथे सगळ्याच लोकांनी मला तिथले रस्ते आणि या जागेवर काहीतरी करून द्या म्हणून विनंती केली होती. मला वाटलं रस्ता तिथला झाला आपला, आधी रस्ता केला. तिथले लोक राहत होते, म्हटलं आधी रस्ता करून घ्या, म्हणून तिथले रस्ते केले आणि आता 50 लाखाचं सभागृह तिथे आपण मंजूर केलेलं आहे. एवढं सभागृह नाही झालेलं आहे. भुसावळला 4 कोटी रुपयाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं सभागृह तयार होते, त्याचा GR निघाला आहे. ते मोठं सभागृह तयार झालं. आपल्या हिंदुवाली सारी भागामध्ये 4 कोटी रुपये मंजूर झाले त्याच्यासाठी. ह्याच GRमध्ये तुम्ही पाहिलं असेल की काही भाग जो आहे आपला कोणतं हॉटेल आहे, यशोदा हॉटेलच्या पाठीमागचा भाग आहे, तिथे एक आपला बौद्ध समाजाचा सभागृह पण आहे. तिथल्या लोकांची पण मागणी होती. त्या भागातल्या रस्त्यांसाठी पण जवळपास 1 कोटी रुपये मंजूर झाले. याच्यामध्येच तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की संविधान मंदिर भुसावळमध्ये तयार होत आहे. ते खडका म्हणजे खडका चौखाल फुली ते खडका गाव याच्यामध्ये जागा शोधली मी आता एक, कारण त्याला क्रायटेरिया असा आहे की अल्पसंख्याक समाज पण जवळ पाहिजे आणि आपला मागासवर्गीय समाज पण जवळ पाहिजे, म्हणून असं मध्य साधून ते खडका गावाच्या एका जागेवर करताय. ते संविधान मंदिर पण इतकं चांगलं बनणार आहे की तिथे पार्किंग, पुस्तकं वगैरे हे सगळं राहणार आहे, संविधानाच्या प्रती पण राहणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र तिथे राहणार आहे, आणि जेणेकरून आपल्या समाज बांधवांना आणि आपण तर समजा बाबासाहेबांचेच लेकरं, पण इतर लोकांना बाबासाहेब काय ते कळलं पाहिजे, त्याच्यासाठी संविधान मंदिर बनवलं गेलं आहे.